कल्याण पश्चिमेतील दुधनाका परिसरात घर खरेदीदारांची मोठी फसवणूक उघडकीस आली. कोकण बँकेच्या बाजूला असलेल्या मरहबा हाईट्स या इमारत प्रकरणी जमीन मालक सलमान डोलारे आणि विकासक फरहान लियाकत बर्डी यांच्या विरोधात बाजारपेठ पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नगररचना विभागाने या इमारतीस 7 मजल्यांचीच परवानगी दिली होती. मात्र विकासकाने पालिकेला अंधारात ठेवत थेट 9 मजली बेकायदा इमारत उभारली. इतकेच नव्हे तर सदनिका विक्री करताना बनावट भाग भोगवटा प्रमाणपत्राचा वापर करून ग्राहकांची आणि शासनाची फसवणूक करण्यात आली. एका तक्रारदार महिलेच्या तक्रारीनंतर हे गंभीर प्रकरण उघडकीस आलंय. तक्रारदार शोएब मेहबूब शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार 2018 साली जमीन मालक सलमान डोलारे आणि विकासक फरहान बर्डी यांच्यात दस्त नोंदणीकृत करार झाला होता. जुलै 2021मध्ये पालिकेकडून परवानगी घेऊन मरहबा हाईट्स उभारण्यात आली. मात्र 6व्या मजल्यावरील सदनिका क्रमांक 601 विकताना पालिकेचे असल्याचं भासवलेलं खोटे भाग भोगवटा प्रमाणपत्र जोडण्यात आलं. हे प्रमाणपत्र प्रत्यक्षात चिकनघर येथील दुसऱ्या इमारतीचे असल्याचं तपासात निष्पन्न झालं. विशेष म्हणजे ही इमारत क प्रभागात असताना प्रमाणपत्र फ प्रभाग कार्यालयात सादर करण्यात आले होते. यामुळे संशय बळावला आणि अखेर मोठा घोटाळा समोर आला. या प्रकरणात जमीन मालक सलमान डोलारे यांच्या विरोधात यापूर्वीही 3 ते 4 गुन्हे दाखल असल्याची माहिती आहे. नगररचनाकार सुरेंद्र टेंगळे यांनीही अलीकडेच त्यांच्या विरोधात स्वतंत्र गुन्हा दाखल केला आहे. या दरम्यान परवानगी दिल्यानंतर नगररचना विभागाकडून कोणतीही प्रत्यक्ष तपासणी होत नसल्याने विकासक बेकायदा बांधकामाचा सर्रास गैरफायदा घेत असल्याचा आरोपही होत आहे. सध्या पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करत असून सलमान डोलारे यांचा मोबाईल बंद असल्याने संपर्क होऊ शकलेला नाही. कल्याणमधील या बेकायदा बांधकाम आणि बनावट कागदपत्रांच्या प्रकरणामुळे घर खरेदीदारांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. The police news bureau, Kalyan.